हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे बघा सगळ्यांची एकादशी आणि आज एकतीस डिसेंबर आहे. तर उद्यापासून ना नवीन वर्ष सुरू होत आहे आणि आज एकतीस डिसेंबर. तर चला, अक्षता माऊली गेले दोघं पण शाळेत आणि सकाळचं एवढी थंडी सुटलेली ना, सकाळचं असलं वातावरण हे बघा, सकाळी सकाळी इतकं धुकं पडतंय ना, काय सांगायलाच नको. तर सगळेजण आपल्या आपल्या कामात गेलेत आणि मला सुद्धा कपडे वगैरे धुवून जायचे आज गवताला. दो एका दिवसाच्या ब्रेकनंतर लगेच जावं लागते गवताला. म्हणलं चला, भांडे वगैरे घासून घेतली, अजून खिचडी वगैरे केलेले भांडे तसेच, चहाची खिचडीची भांडी तसेच येतं. आणि सगळ्यांचा आमचा सगळ्यांचा उपवास म्हणलं की अक्षताचा माऊलीचा दोघांचा पण उपवास असतोय. आणि हे तर माझा अवतार बघा, दररोज हे असंच असतंय. तर असं म्हणणं असतं की माझं सकाळी सकाळी असं आपल्याला कुठं जायचं असते बायकांना, प्रत्येक बायकांचं हेच असते काम असते. आणि त्याच्यामध्ये थंडी ना, थंडीचं थंडीच्या दिवसात मला सर्दीचं ॲलर्जी आहे, तर गोळ्या औषध चालू आहे त्या. आणि सकाळी सकाळी उठायला उशीर होतो, सात सव्वा सात वाजते तेवढा उशीर होतो. आणि कामात ना काही वेळ भेटत नाही, तर बाकीचे कामं पडलेले असतात ते पटपट आवरून घ्यायचे असतात. तर असं म्हणते, असं ते मला असं वाटतं जाऊ दे, आपला अवतार हे असंच असू दे. चला पटपट पटपट कामावरून मला गवताला जायचं पासून करूया. तर सकाळी सकाळी आज सगळ्यांची एकादशी असल्यामुळे ना देवपूजा वगैरे आवरून घेतली, पण फुलं काय एक पण भेटलेली नाही. देवपूजा आवरून घेतली. अक्षता माऊली दोघं पण ना शाळेत गेलेले. सकाळी सकाळी ना आपली करडं शेळी असे बसलेले आहेत. आज इतका त्रास दिला ना रात्री करडांनी शेळीनं, रात्रभर तोंडच बंद नव्हतं. काय झालं तर माहीत नाही, शेळीला एक अशी वरडत होती आणि पिल्लं म्हणलं तर मी तिथं आत बांधते बघा. तर चला सकाळी सकाळी आज जायचे गवताला, सगळ्यांची एकादशी असल्यामुळं खिचडीच बनवलेली आहे. चला सकाळ सकाळचं असलं कोवळं छानसं ऊन पडले, असं वाटतं की उन्हातच बसून राहावं थोड्या वेळ, पण उन्हात बसायला काही वेळ नसतंय. आत्यांनी असं रांगोळी काढली तर लगेच पिल्लाने आपल्या घाण केली. अशी रांगोळी काढली ना तसं लगेच घाण केली. तर चला घरात अजून भरपूर काम आहे. तर अक्षता माऊली दोघं पण गेले शाळेत. पसारा वगैरे पडला आहे, खिचडी वगैरे केलेली ना सकाळी सकाळी असंच पसारा पडलेला आहे. अरे आज काय पसारा झालाय, थोडं नाही लक्ष दिलं पिल्लांकड शेळीकड, नाही बघा कसला पसारा. आणि आता चार सव्वा चार वाजलेत ना, तर म्हणलं चला झाडून वगैरे काढून घेऊया. परत दळणं हे त्या त्रास सकाळी गवताला गेलेली ना इतकं. बघा माझं थोडंसं बोलणं झालं, आवाज ऐकला तरी लगेच आपली पिल्लं ना आरडायला आणि ओरडायला सुरूच करतेत.
चला कपडे बिवडे काढून ठेवूया. तर भांडी वगैरे पडलेले आहेत. दिवस लहान असल्यामुळे ना कसा दिवस जातोय ना हेच तर काही कळत नाही. आणि आपल्या आंब्याला ना एवढा छान मोहर आलाय ना, खरं सांगते खूप छान मोहर आलाय. तर माहीत नाही कसे आंबं लागतील. खूप छान इकडच्या फांटीला ना खूप छान मोहर आलेला आहे. अक्की म्हणजे की अक्का झाड सगळं ना पूर्णपणे मोहरनी भरलेलं आहे. सकाळी म्हणलं तर मी आज खिचडी बनवलेली, साबुदाण्याची खिचडी सगळ्यांना आवडती. तर माऊलीला अक्षताला दोघांना पण म्हणजे की खायला डब्याला तर शाबूच करावं लागतं. तर त्यांचा उपवास, आमचा उपवास असला की त्यांचा पण उपवास. तर संध्याकाळी म्हणलं तर जरा थोडेसे पापड तळेत बघा, म्हणजे की शाबू भगर बटाटा हे जे पापड तळले. आणि संध्याकाळी ना परत मला इकडे बनवायची होती आमटी आणि भगर. तर आमटीसाठी बघा मी कच्ची मिरची आणि कच्चे शेंगदाणे ना असं मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलेत आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी आणि इकडं म्हणलं तर भगर आणि सो सोबत तोंडी लावण्यासाठी काकडी, आमटी, इकडं आपले पापड आणि भगर. तर या सगळी फराळ करायला. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर सकाळी सगळ्यात अगोदर म्हणलं काहीतरी गोडधोड ना नाश्त्यासाठी बनवूया. तर हे बघा मस्त असा शिरा बनवला. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळी सकाळी बघा असे कामं चालेत ना, तर त्या अगोदर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष आनंदाचं सुखासमाधानाचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आज गुरुवार आहे, स्वामींच्या आवडीचा वार. तर सगळ्यांना स्वामींच्या आवडीच्या स्वामींच्या आवडीचा गुरुवार आणि गुरुवारपासून ना आजचा आपला नवीन वर्षाचा दिवस सुरू झाला आहे. आणि जे काही जे काही ना प्रत्येकांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे ना, तर ह्या वर्षात ना स्वामी तुमचं नक्की स्वप्न पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि सकाळी सकाळी बघा सगळे कामं आवरून घेतले. तर आता वाजले सकाळचे दहा साडेदहा. तर म्हणलं चला घरातली पण ना थोडी साफसफाई करून घ्यावी. भरीच भरपूर अशी धूळ वगैरे उडती ना, आणि रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळं ते ते तर काही विचारायलाच नको. आणि अक्षता माऊलीला दोघं पण गेले शाळेत. माझं चाललंय सगळे स्वयंपाक वगैरे करून घेतला अगोदर. तर जास्त बघा व्हिडिओ शूट केलेला नाही, तर जसं मला जमेल तसं व्हिडिओ शूट करते मी. थोडासा अगदी थोडासा व्हिडिओ शूट केला होता. तर पटपट सगळी कामं आवरून घ्यायचे होते. चला सगळी कामं आवरून घेऊया, परत अजून संध्याकाळच्या जेवणाची ना असं माझं चाललं, हे बनवू का ते बनवू, जेवणासाठी ना तयारी करायची आहे. आणि आज गुरुवार पण आहे, स्वामींच्या आवडीचा वार, आणि माझा उपवास पण आहे. कालची एकादस, आजचा उपवास, तर दोन दिवस झालं उपवास येतो. तर म्हणलं चला आज उपवास सोडण्यासाठी संध्याकाळी काहीतरी मस्त बेत बनवूया.
तर संध्याकाळच्या जेवणासाठी बघा इकडं मस्त आज लवकरच तयारी केली होती बरं का. पण काय झालं माहिती आहे का, असं माझं होतं हे नक्कीच दररोजच आहे. तर आज म्हणलं लवकर स्वयंपाक बनवायला घेऊया, पण काय अचानक दळण आलं की गिरण चालूच करावी लागते आणि द्यावंच लागतं दळून. तर दळण गिरण चालू करून बघा इकडं माझं मस्त मसाले भाताला फोडणी द्यायचं चालू होतं. भाताला फोडणी देऊन बघा लगेच स्वयंपाक बनवायला घेतला, चपात्या वगैरे, आणि अजून मला तांदळाची खीर वगैरे बनवायचं आहे. जसं मला व्हिडिओ शूट करता येईल ना तसं करून घेणार आहे, कारण बराच उशीर झाला आहे आज. पण दळण दळत बसलं ना तर स्वयंपाकाला पण उशीर होतो आणि आज माऊलीच्या पप्पांना यायला पण उशीर झालेला आहे. तर भरपूर आता वाजलेत बघा आठ सव्वा आठ, आणि थोडंसं आमच्या बचत गटाचा पण थोडासा घोळ चालला होता आणि स्वयंपाक बनवत बनवत ना ते पण मिटवायचं चालू होतं माझं. आणि माऊलीला ना भरपूर अशी भूक लागली होती, भात होते ना तोपर्यंत बघा माऊली लगेच जेवण करायला बसला ना. आज माऊलीच्या पप्पांनी पनीर पण आणलेलं आहे. तर चला संध्याकाळच्या जेवणात आज पनीर पनीरचा बेत बनवूया. तर माहीत नाही असं का होतं आहे. आणि आता सध्या बघा जवळजवळ साडेआठ पावणे नऊ वाजत आलेत. अजून भरपूर एक पाच पहिल्या दळणं आलेत ना, तर जेवायला अक्षरशः किती वाजतात आणि किती नाही माहीत नाही. आज पाच पाच साडेपाच पहिल्या दळणं आलेत. परत मी अगोदर दळलं आणि स्वयंपाकाला लागले. तर माऊलीचं असं म्हणणं होतं की मम्मी मी टेस्ट बघतो कसा भात झाला आहे ना, की मी टेस्ट बघून तुला सांगतो असं म्हणणं होतं. तर चला घेऊया स्वयंपाक करून. तर सगळा स्वयंपाक झाला, पण जेवायला ना आम्हाला कंप्लीट दहा वाजल्या आणि जेवण करून उठायला बघा पावणे अकरा वाजल्या. असं बोलत करत जेवण, तर जेवणात मस्त असा बेत होता आपला. तर या सगळे जेवायला.